टोटल 600 इच्छुक उमेदवार आहे. आता फॉर्म तकरीबन मी तुम्हाला हे बोलू शकतो 200पेक्षा जास्त लोकांचा भरून झाला आहे. परंतु 2 तारखेला किंवा जे काही फॉर्म मागे घ्यायची जी लास्ट डेट आहे तेव्हापर्यंत काही लोकांचे फॉर्म परत मागे येतील, कारण पक्षाच्या तिकीटची संधी एक सगळ्यांना पाहिजे असती, पण सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही. आता वरती युतीचा काय होणार त्यावर पण खूप लोकांचे फॉर्म डिपेंडेंट आहे. एकदा ते क्लिअर झाल्यानंतर निश्चितच तुम्हाला मी एक संख्या देणार आणि परत एक आपण प्रेस बाईट सगळे मीडिया बांधवांना देणार. आणि मी फक्त आता एवढंच बोलू इच्छितो की माननीय संगीताताई गोरंट्याल यांच्या कार्यकाळात झालेला जे विकास आहे, जसं स्वच्छतामध्ये मॅडमनी आपला रँक ऑल इंडियावर 22 आणला होता, मराठवाड्यात आपण नंबर 1वर होतो आणि महाराष्ट्रात नंबर 6वर होतो. हे असला STP मॅडमच्या काळात झालेला आहे. माझे वडील आदरणीय जलसम्राट कैलासजी गोरंट्याल यांची jalna जायकवाडी योजना, इंटरनल पाईपलाईन डिस्ट्रीब्युशनचे माझे आई वडील दोघांची योजना मी आज बोलू शकतो. त्यासोबतच माझे वडिलांनी जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, 35 MLDचा एक फिल्टर बेड आणि 15 MLDचा जालन्यात एक फिल्टर बेड, 35 MLDचा शागडमध्ये, अंबड शागड आपला माताचं मंदिर आहे बघा, मत्स्योदरी माता मंदिर, त्याच्या मागे. त्यासोबतच 100 कोटीचा एक सोलार ऊर्जा प्रकल्प ते आणलं आहे आणि jalna medical college. तर अशा डेव्हलपमेंट वर्क्स बघून आणि विशेषकर त्यानंतर आदरणीय श्री रावसाहेब दानवेजी साहेब यांना माझे वडील jalna शहराचे कधी भाग्यविधाते का बोलतात, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला दानवे साहेबांची मदत होती. त्यासोबतच आपला जे रेल लाईन जे झाला, डबल गेज जे केलं आहे ते दानवे साहेबांनी केलं आहे. सिमेंट रस्ते खूप जे जालन्याला जे दिसत आहे ते दानवे साहेब आणि माझे वडीलचे कार्यकाळात झाले. तर आदरणीय दानवे साहेब, आदरणीय कैलासजी गोरंट्याल साहेब, आदरणीय संगीताताई गोरंट्यालजी यांच्या कार्यकाळात झालेला जे विकास आहे ते विकासाला बघून आम्ही आज मतदारांपर्यंत चाललो आहे. आणि वरती जर तुम्ही बघितलं तर आमची देवाभाऊची सरकार आणि वरती मोदी साहेबांची सरकार, त्याला बघून आम्हाला मतदान होणार आहे.